तब्बल चार वर्षांनंतर मुंबई हल्ल्यातील दहशतवादी कसाबला फाशी. पुण्याच्या येरवडा तुरुंगात फाशीची प्रक्रिया पूर्ण. न्यायप्रक्रिया पूर्ण करून दहशतवादी कसाबला फाशी, गृहमंत्री आर आर पाटील यांची माहिती. कसाबच्या फाशीची तारीख आठ नोव्हेंबरलाच ठरली होती, केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांची माहिती. कसाबच्या फाशीवर सर्व स्तरातून आनंद व्यक्त, हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली मिळाल्याची प्रतिक्रिया. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यातील दहशतवादी क्रूरकर्मा अजमल अमीर कसाब याला अखेर फाशी देण्यात आली आहे. तब्बल चार वर्षानंतर कसाबला पुण्याच्या येरवडा तुरुंगात सकाळी साडेसात वाजता फाशी देण्यात आली. ऑपरेशन एक्सद्वारे कसाबची फाशीची शिक्षा पूर्ण करण्यात आली. दरम्यान कसाबचा मृतदेह पाकिस्तानला सोपवण्यात येणार नसून भारतातच त्याचं दफन करण्यात येणार आहे. न्यायप्रक्रिया पूर्ण करूनच क्रूरकर्मा अजमल अमीर कसाबला फाशी देण्यात आली, अशी माहिती राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील यांनी दिली आहे. गृहमंत्र्यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन कसाबच्या फाशीची अधिकृत घोषणा केली. कसाबला पुण्याच्या येरवडा तुरुंगात आज सकाळी साडेसात वाजता फाशी दिल्याचं आर आर पाटील यांनी सांगितलं. तसंच दहशतवादी कसाबची फाशी ही मुंबई हल्ल्यातील मृतांना आणि शहीदांना खरी श्रद्धांजली ठरली आहे, असं देखील पाटील म्हणाले. कसाबच्या फाशीची तारीख आठ नोव्हेंबरलाच ठरली होती, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिली आहे. सुरक्षेसाठी या कसाबच्या फाशीबाबत गुप्तता पाळण्यात आल्याचं शिंदे म्हणाले. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी पाच नोव्हेंबरला कसाबचा दयेचा अर्ज फेटाळला होता, असं देखील शिंदे यांनी सांगितलंय. कसाबच्या फाशीचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. कसाबची फाशी हीच मृतांना खरी श्रद्धांजली आहे, अशी प्रतिक्रिया मुंबई हल्ल्यात शहीद झालेला विजय साळसकर यांच्या पत्नी स्मिता साळसकर यांनी दिली आहे. त्याचबरोबर सरकारी वकील उज्ज्वल निकम, सेना नेते संजय राऊत, भाजप नेते विनोद तावडे यांच्यासह अनेक नेत्यांनी कसाबच्या फाशीच्या शिक्षेचं स्वागत केलंय.